आमचे पाच शिलेदार चांगल्या मतांनी निवडून येतील, राजाभाई केणी. पेण नगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्या असता या निवडणुकांमध्ये शिवसेना शिंदे गटाचे पाच उमेदवार आम्ही निवडून आणणार असे ठामपणे माननीय आमदार महेंद्र दळवी यांनी सांगितलं होतं. युतीच्या विश्वासामध्ये होतो, परंतु आमचा विश्वासघात केला, त्यामुळे आम्हाला वेगळी भूमिका घ्यावी लागली आणि आम्हाला जे नवीन चेहरे मिळालेत खास हे नगरसेवक निवडून येणारच असा ठाम आमचा विश्वास आहे. आदरणीय शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली अजून यापुढे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती इलेक्शन बाकी आहे, परंतु पेण नगरपालिकेच्या या निवडणुकांमध्ये आम्ही पाच उमेदवार भरघोस मतांनी निवडून आणणार. आज पेण येथे राजाभाई केणी व त्यांचे सहकारी तालुका अध्यक्ष तुषार मानकावले, सचिन गोरडे, राजा पाटील, सचिन पाटील, निलेश विभुते, रोमी दुसिया, किशोर माळी, लखन शिंदे हे वार्ड क्रमांक 4 मध्ये आले असता ठामपणे त्यांनी सांगितले की आमच्या शिलेदार हे नक्की निवडून येतील असा आमचा विश्वास आहे. जनता आम्हाला नक्की निवडून देईल व आमचे उमेदवार भरघोस मतांनी निवडून येतील असे राजाभाई केणी व सर्व पदाधिकारी होते. पण पेण शहराचा इतिहास आम्हाला माहिती आहे, ते आम्हाला सांगायची गरज नाही, परंतु या निवडणुकांमध्ये आमचे भूषण कडू असतील, भारत साळवे असतील, तीन उमेदवार अजूनही भरघोस मतांनी निवडून येतील याचा ठाम विश्वास आहे, असं बोलताना राजाभाई केणी व तुषार मानकावले यांनी सांगितलं. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी संजय गायकवाड, पेण, रायगड.
आवाहन करणार?
नमस्कार, मी भूषण पांडुरंग कडू, प्रभाग क्रमांक 4मधून उमेदवारी करत आहे. तुमचा आवडता जनसेवेचे बाळकडू हा माझा स्लोगन आहे, तेच आकारून तुमच्यासमोर आता उमेदवारी करत आहे. प्रभाग क्रमांक 4मधून मला भरघोस मताने निवडून द्याल ही इच्छा व्यक्त करतो आणि परवाला 3 तारखेला आपण गुलाल उडायला येऊ हे व्यक्त करतो.
आपलं शिक्षण हे खूप चांगल्या पद्धतीचं आहे. आपण कशा पद्धतीने निवडून आल्यानंतर नगरपालिकेत त्याचा उपयोग करणार?
नक्कीच, पहिले तर माझं हे अजेंडा असेल पहिले की आपल्या पेणमधील पाण्याची समस्या मोठ्या प्रमाणात आहे. त्याप्रमाणे पणस डोंगरावरती डोक्यावरती टाकी असूनसुद्धा पाणी येत नाही, तर तो सेपरेट आपल्याला पाण्याचा प्लॅनसाठी आपण आमदार साहेबांकडे प्रस्ताव टाकणार आहोत की सेपरेट फणस डोंगरीसाठी टाकी असावी आणि त्याचा पाण्याचा प्रवाह जोरात होऊन आपल्याला मिळावा. घरोघरी नळाची म्हणजे जो कमी दाबाचा प्रमाण येतो आहे, कधी येत नाही नळ, हा प्रॉब्लेम निघून जावा, हा पहिला प्रयत्न असेल. आणि घंटागाडीचा एक प्रयत्न हे आहे की रोज कंटिन्यू घंटागाडी जात नाही आहे, तर ती रोज सकाळ संध्याकाळ किंवा एक टाईम कंटिन्यू जाईल, एक टाईम धरून असा हा आम्ही घंटागाडीचा प्रस्ताव करणार आहोत.
काय सांगाल आपण?
शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली अलिबाग विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र शेठ दलवी यांच्या मार्गदर्शनाखाली पेण नगरपालिका 2025च्या निवडणुकीला सामोरे जात असताना या पेण नगरपालिकेमध्ये शिवसेनेचे धनुष्यबाणावर जे 5 उमेदवार दिलेले आहेत ते पाचही उमेदवार चांगल्या भरघोस मतांनी निवडून येतील आणि पेण नगरपालिकेतील शून्य जनता ही पाचही उमेदवारांना धनुष्यबाणासमोरील बटन दाबून विजयी करतील असे आम्हाला खात्री आहे. पेण नगरपालिकेमध्ये वार्ड क्रमांक 4मध्ये भूषण पांडुरंग कडू हे चांगले उमेदवार आहेत. तरुणांचे तर बघण्याचा दृष्टिकोन त्यांच्याकडे चांगला आहे, जनसेवेमध्ये त्यांचा काम असतो आणि त्यामुळे ह्या चांगल्या उमेदवाराला तुम्ही भरघोस मताने ह्या विभागातील या वार्डातील जनता मतदान करून धनुष्यबाणासमोर बटन दाबून विजयी करतील हे मी सर्व जनतेला या वार्डातील आव्हान करतो.
तुषारजी, वार्ड क्रमांक 4 मध्ये भूषण कडू हे उमेदवार उभे आहेत, काय जनतेला आवाहन करणार?
अलिबाग मुरुड विधानसभेचे दमदार आमदार महेंद्र शेठ दलवी साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार आणि त्यांच्या सूचनेनुसार पेण नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025साठी आम्हाला आमदार साहेबांनी ताकद देऊन, सामर्थ्य देऊन आमचे 5 उमेदवार, 5 शिलेदार म्हणजे 5 पांडव इथे आम्ही निवडणुकीसाठी निवडणूक रिंगणात उभे केलेले आहेत. या पाचही उमेदवारांच्या बाबतीत बोलायचं झालं तर प्रभाग क्रमांक 4मध्ये भूषण पांडुरंग कडू एक तरुणांचा प्रेरणास्थान आहे. या प्रभाग क्रमांक 4मध्ये त्याचा एक तो उच्च शिक्षित असा तरुण आहे आणि विशेष करून त्याच्या पाठी महिलांचाही खूप मोठा जमाव, खूप महिलांचा म्हणजे खूप मोठा त्याच्या पाठी आधार आहे. मुख्य नेते एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या अजेंड्यानुसार महिला सक्षमीकरणासाठी पण आमचा हा उमेदवार आज सक्षम दिसतोय. आणि प्रभाग क्रमांक 9मधून विश्वास पाटील सर, तसेच प्रभाग क्रमांक 10मधून ज्योती बाळू म्हात्रे, प्रकाश रामाणे साहेब, प्रभाग क्रमांक 6मधून भरत साळवी साहेब आणि प्रभाग क्रमांक 4मधून भूषण कडू हे पाचही उच्च शिक्षित असे हे आम्ही उमेदवार दिलेत आणि आमदारांनी त्यांना अगदी पारखून उमेदवारी दिलेली आहे. मी पेण नगरपालिका क्षेत्रातील सर्व उमेदवारांना, सर्व ह्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी असं जनतेला आवाहन करतो की माझे सर्व शिवसैनिक, सर्व पदाधिकारी, आजी माजी लोकप्रतिनिधी, सर्व हितचिंतक, माझे सर्व नातेवाईक यांना मी जाहीर आवाहन करतो की येत्या 2 तारखेला धनुष्यबाणासमोरील बटन दाबून या माझ्या सर्व शिलेदारांना तुम्ही प्रचंड मताने विजयी करा. तुमचा हा मत म्हणजे आमदार महेंद्र दळवी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी मत असेल आणि येत्या काळामध्ये पेणच्या समस्या सोडवण्यासाठी आमदार साहेब आपल्याला नक्कीच ताकद देतील. आपल्याला हे 5 शिलेदार कुठल्याही परिस्थितीमध्ये नगरपालिकेमध्ये निवडून गेले पाहिजेत असे मी तुम्हाला जाहीर नम्रपणे आवाहन करतो. धन्यवाद.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.